शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं फेसबुक पोस्ट केली आहे. मराठी जना मराठी मना कैवारी तुझी शिवसेना असं या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तर पक्षीय भेदाभेद विसरून मराठी भाषेच्या लढ्यात सामील व्हा असं आवाहन आपण तमाम मराठी माणसांना करत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. एकंदरीत मराठीच्या लढ्यात सामील होण्याचं आवाहन uddhav thackeray यांनी केलेलं आहे. मात्र तारखेचा उल्लेख त्यांनी टाळलाय. त्यामुळे raj thackeray यांच्या मोर्चाला uddhav thackeray जाणार का, या मोर्चात ठाकरे बंधू एकत्र येणार का, याबाबतची उत्सुकता कायम आहे.
नाही, असं वेगळं वेगळं काही नाही आहे. आमचं नुसतं एवढंच आहे, कारण त्या दिवशी मला वाटतं सहा तारखेला आपला मोठा एक सण आहे, एकादशी आहे, तर म्हणून आमचा प्रयत्न आहे की कुठेही सणाच्या तिथे दिवशी नको, दुसऱ्या दिवशी करू शकतो. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की मोर्चा कोणी असो, आम्ही असो, ते असो, मराठीवर हिंदीची सक्ती नको ह्याच्यासाठीच करतो.
Zee चोवीस तास.